तीने 240 तास केला फक्त स्वयंपाक. ती स्वयंपाकात निपुण, वेगवेगळ्या चवींचे पदार्थ आणि त्याचं सौंदर्य यावर सतत वेगवेगळे प्रयोग सुरू असतात. स्वयंपाकाकडे ती केवळ काम म्हणून नाही, तर एक मिशन म्हणून बघते. पाककलेतील तिची तज्ज्ञता अख्ख्या देशाने मान्य केली आहे. 1 जानेवारीला ती स्वयंपाकघरात गेली, ती थेट 10 जानेवारीला सकाळी 11 वाजता स्वयंपाकघरातून बाहेर आली. इतका वेळ स्वयंपाकघरात ती फक्त स्वयंपाकच करत होती, न थांबता, न थकता, आनंदाने आणि अभिमानाने. वैयक्तिक कुकिंग मॅरेथॉनमध्ये भाग घेतलेल्या तिच्या डोळ्यासमोर 240 तास अखंड स्वयंपाक करण्याचं ध्येय होतं. 227 तास स्वयंपाक केल्यानंतर तिने जेव्हा गॅस बंद केला, तेव्हा अख्ख्या देशाने तिच्या नावाचा जल्लोष केला. तिचं नाव जॅन ब्लेस फेला. ती घाना देशात failatu abdul razak या नावाने ओळखली जाते. फैलातू घाना देशातील तमाले शहरात राहणारी, येथील मिकीज इन रेस्टॉरंटची संस्थापक आणि कार्यकारी अध्यक्ष. घानाच्या लष्करातील अधिकाऱ्याची पत्नी असलेल्या फैलातूला आपलं स्वतःचं काम हे देखील राष्ट्रकार्यच वाटतं. आपल्या पाककला कौशल्याच्या बळावर फैलातूला घाना देशाचं नाव, घाना देशातील पदार्थांची समृद्धी आणि संस्कृती, त्यांची चव आणि सौंदर्य जगभर पोहोचवायचं आहे. या प्रयत्नांचा एक भाग म्हणूनच फैलातूने वैयक्तिक कुकिंग मॅरेथॉनमध्ये भाग घेतला होता. कुकिंग मॅरेथॉन पूर्ण केल्यानंतर आपण एक महत्त्वाची नेशन असाइनमेंट पूर्ण केल्याचे भाव फैलातूच्या चेहऱ्यावर होते. आपल्या या मिशनमुळे आपल्या घाना या छोट्याशा आफ्रिकन देशाचं नाव जगभरात होईल असा विश्वास फैलातूला आहे. 227 तास स्वयंपाक केलेल्या फैलातूची कामगिरी आता गिनीज वर्ल्ड रेकॉर्डकडे पोहोचली आहे. या कामगिरीवर त्यांचं शिक्कामोर्तब झाल्यावर फैलातू ही 227 तास स्वयंपाक करणारी जगातील एकमेव व्यक्ती होणार आहे. 10 दिवस आपल्या देशाचा झेंडा अभिमानानं अंगावर लपेटून फैलातू एकामागोमाग एक पदार्थ करण्यात गुंतली होती. तमाले येथील मॉडर्न सिटी हॉटेलच्या किचनमध्ये फैलातूने आपली अखंड स्वयंपाक करण्याची मोहीम सुरू केली. तिच्या या साहसामध्ये अख्खा देश सहभागी झाला होता. 10 दिवस हॉटेलमध्ये फैलातूला पाठिंबा देण्यासाठी, तिचा उत्साह वाढवण्यासाठी मोठ्या प्रमाणावर सामान्य लोक येत होते. घाना देशाचे उपराष्ट्रपती डॉक्टर महामुदू बाबुमिया, संगीतकार, कलाकार, खेळाडू यासोबतच घानाच्या सैनिकांनी हॉटेलमध्ये येऊन फैलातूच्या मोहिमेला नैतिक आणि मानसिक बळ दिलं. हॉटेलमध्ये फैलातूचा उत्साह वाढवण्यासाठी आलेले लोक नाचत होते, गाणी गात होते. हे सर्व पाहून फैलातूचा उत्साह दिवसागणिक वाढतच गेला. या मोहिमेची घोषणा केल्यानंतर घानाच्या उपराष्ट्रपतींनी फैलातूला 1981 अमेरिकन डॉलर्सची मदत करून तिला जग जिंकण्याच्या शुभेच्छा दिल्या होत्या.
त्यामुळे आपण ठरवलेलं ध्येय गाठणं किंवा ध्येयाच्या जवळपास पोहोचणं ही बाब फैलातूसाठी फारच महत्त्वाची बनली होती. आपण जर हे ध्येय पूर्ण करू शकलो नाही तर तो पूर्ण देशाने आपल्यावर जो विश्वास टाकला आहे त्यासोबत प्रतारणा होईल. या जाणीवेनेच गिनीज वर्ल्ड रेकॉर्डच्या सर्व नियमांचं काटेकोर पालन करूनच फैलातूने 10 दिवस स्वयंपाकघरात अखंड स्वयंपाक केला. गिनीज वर्ल्ड रेकॉर्डच्या नियमानुसार दर 1 तासातून 5 मिनिटांची विश्रांती फैलातू घेऊ शकणार होती किंवा हा दर तासानंतरचा ब्रेक न घेता 24 तासानंतर सलग 1 तासाचा ब्रेक घेऊन त्यात आराम, जेवण आणि वैयक्तिक स्वच्छता ही कामं आटपून शकणार होती. नियम कितीही कठोर असले तरी आपण नवीन रेकॉर्ड सेट करणारच या ध्येयाने फैलातू झपाटून गेली होती. या मोहिमेचा संपूर्ण लेखाजोखा, पुरावे गिनीज वर्ल्ड रेकॉर्डकडे पाठवण्यात आले असून आता त्याची तपासणी सुरू आहे. 12 आठवड्यानंतर फैलातूच्या जागतिक कामगिरीवर विजयाची मोहर उमटणार आहे. घानाच्या शेफ असोसिएशनने फैलातूच्या 227 तास स्वयंपाक या कामगिरीची दखल घेऊन तिला एक्झिक्युटिव्ह शेफ इन घाना या किताबाने सन्मानित केलं आहे. 227 तासांत तिने 156 पदार्थ बनवले. घाना देशातल्या खाद्यसंस्कृतीने जगातल्या खवय्यांना भुरळ घातली आहे. या कुकिंग मॅरेथॉनच्या माध्यमातून या संस्कृतीचा प्रचार प्रसार होण्यासाठी फैलातूने जुने, नवे, स्थानिक आणि कॉन्टिनेंटल असे एकूण 156 पदार्थ तयार केले. Jollof rice, waakye, fufu with light soup असे तिने विविध पदार्थ बनवले. तर कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट्स करा, शेअर करा आणि